शुभविवाह या मालिकेच्या 4 डिसेंबरच्या भागामध्ये अनेक रंग उलगडताना आपल्याला दिसणार आहेत. एक अपूर्वाचा रंग, एक आता पौर्णिमाचा रंग आणि त्यातच पौर्णिमा काय डबल गेम खेळते, ती आता रागिणीला संपवण्यासाठी हे सगळं करते हे सुद्धा आपल्याला समजणार आहे. पौर्णिमा अभिजितला मारलेल्या रागिणीचा बदला घ्यायला विसरलेली नाहीये. आपल्या नवऱ्याचा बदला घेण्यासाठी ती गोड गोड बोलून आता हे सगळं कसं करणार आहे पाहूया. इकडे आता पौर्णिमा सांगत असते, 6 महिन्यापूर्वी मला एक चिठ्ठी आली, त्यात तुमचं नाव वाचलं आणि मी त्या पत्त्यावरती आले. मला खरं तर तुमचं अक्षर बघूनच कळलं होतं की ही चिठ्ठी तुम्ही लिहिलेत, पण तुम्ही कशी ही चिठ्ठी लिहून घेता? तुम्ही तर लंडनला गेला होतात ना, म्हणून मी तिकडे आले आणि पाहिलं तर काय, तर तुम्ही तिथे होतात. आणि मग फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला सगळं दाखवलं जातं. ज्या वेळेला आता 6 महिन्यापूर्वी पौर्णिमाने रागिणीला पाहिलेलं आहे, पौर्णिमा खूपच चिडले आणि तू इथे? यावरती रागिणी सांगते, हो मी जिवंत आहे. आकाशभूमीने मला मारण्याचा प्रयत्न तर खूप केला पण आता काहीच उपयोग झाला नाही. पौर्णिमा म्हणते, त्यांनी प्रयत्न करून काही उपयोग झाला नाही ना, तरी सुद्धा मी आहे ना, मी तुम्हाला या जगात देऊ जायचं नाहीये. तुम्ही जिवंत राहिलात कारण माझा बदला पूर्ण व्हायचा होता आणि माझा बदला व्हायचा होता याच कारणास्तव आता इकडे तुम्ही जिवंत आहात, पण मी तुम्हाला जिवंत सोडणार नाहीये असं म्हणत ती आता रागिणीचा गळा आवळायला लागते. रागिणी म्हणते, ठीक आहे, मार मला मार, मला काही फरक पडत नाहीये. तू मला मारलंस ना तरी सुद्धा तुझा बदला पूर्ण होणार नाहीये. एक गोष्ट लक्षात घे, तुझे खरे गुन्हेगार मी नाहीये, तुझे खरे गुन्हेगार आहेत ते म्हणजे आता इकडे भूमी आणि आकाश, कारण त्यांनीच तुझं आयुष्य बर्बाद करण्यामध्ये खूप मोठा हात ठेवलेला आहे. तुझ्या लक्षात येतंय का, तुझा गुन्हेगार मी नाहीच आहे. खरं सांगायचं तर आपण दोघी एकत्र आलो आपल्यामधले मतभेद विसरून तर आणि तरच या सगळ्यामध्ये आपल्याला खूप मोठा आता दिलासा मिळेल किंवा आपल्या दोघींचा जो काही कॉमन आता हे आहे शत्रू, त्याला आपण धडा शिकवू शकू. म्हणजे अद्वैत आणि कला यांना धडा शिकवायचा असेल तर आपल्याला हे सगळं करायलाच पाहिजे. त्यामुळे डोकं शांत ठेव, मी तुझी गुन्हेगार नाहीये हे समजून घे आणि त्यानंतरच मग आता हे सगळं कर असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच पौर्णिमा विचार करते, ही बाई जे बोलते ना ते खरं आहे, आकाशभूमी हे माझे गुन्हेगार जरी असले तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता हिचा पण बदला घ्यायचा आहे. मग ठीक आहे, हिच्या ह्याच्याने मी आकाश आणि भूमी यांचा काटा काढेन, पण या सगळ्यामध्ये त्यांचा काटा काढून झाल्यावरती मी आता हिचा पण काटा काढेन. हिचा काटा काढण्यासाठी हिच्याबरोबर वैर डायरेक्ट घेऊन मला चालणार नाहीये. हिला मला आता अगदी काट्याने काटा काढतात तसा तिचा काटा काढला पाहिजे. आणि असं म्हणत ती आता थोडीफार शांत झाले, पण मनामध्ये असलेला अभिजितच्या मृत्यूचा बदला तिचा पूर्ण होण्यासाठी तिने हे फक्त वरून शांतपणाचं आवरण घेतलेलं आहे. त्यानंतर मग आता इकडे रागिणी सांगायला लागते की 6 वर्षापूर्वी मला आता मारून आकाशभूमीने त्या गड्ड्यामध्ये टाकलं होतं, पण मी जिवंत आहे हे सत्य कुणालाही कळता कामा नये. आता आपण अपूर्वापर्यंत पण तेच पोहोचवायचं जे आपल्याला पोहोचवायचं आहे आणि तिच्यापर्यंत हे सत्य पोहोचवायचं की आकाश आणि भूमीने मला मारलंय आणि तिला त्या दोघांना आपसातच भांडण करायला लावायचं. एका दगडात दोन पक्षी मारायचे आणि एका दगडात दोन पक्षी मारून आता या दोघांच्यातच भांडणं करायची आणि आपला लाभ करून घ्यायचा. पौर्णिमा म्हणते 100 कपटी माणसं जेव्हा मनातल्या मनात ती विचार करते आहे, 100 कपटी माणसं किंवा 1000 कपटी माणसं मेली असतील ना तेव्हा ही बाई जन्माला आलेली आहे. पण ठीक आहे, हिच्या कपटीपणाचा वापर करून माझा एक बदला पूर्ण करते, मग हिच्याकडूनच जे शिकले ना तेच तिच्यावरती उलटवत हिचा सुद्धा आता बदला घेऊन टाकणार आहे. पौर्णिमाच्या मनामध्ये सगळ्यात जास्त राग आहे तो म्हणजे या बाईबद्दल आणि त्यामुळे ती आता शांततेत सगळं करायचं ठरवते. तोंडावरती हसू आणि मनामध्ये बदल्याचा आग हे घेऊन पौर्णिमा चाललेली आहे. इकडे आता बलदेव टेरेसवरती आलाय आणि तो विचार करतोय सगळा घडलेला प्रकाराचा आणि त्यावरती भूमी सुद्धा आता किचनमध्ये आहे आणि ती सुद्धा विचार करते आहे की काय घडलं, कसं घडलं. म्हणजे ती हा विचार करत असताना मानसी येते आणि ताई मला खरंच माफ कर, मी चुकले असं म्हणायला लागते. पण आता भूमी तिच्यावरती प्रेक्षकांनो इतकी रागवले की भूमी आता तिला काही बोलूच देत नाहीये. म्हणून जे काही झालं ते चांगलं नाही झालं. त्यावरती मानसी तिला मिठी मारते, ताई तुला कधीतरी वाटतंय का की मी मुद्दाम असं करेन, म्हणजे आता मी बलदेवदादांची पार्टी स्पॉईल करेन असं वाटतंय का? यावरती मग आता ती सांगायला लागते, हे बघ मला या सगळ्यामध्ये काही पडायचं नाहीये, पण हे घडलं तरी कसं? यावरती ती म्हणते, ताई तू बघितलंस की नाही की मी स्वतःच्या हाताने सगळं जेवण बनवलं होतं, तू होतीस ना तिथे, मग तू मला सांग मी असं का करीन? यावरती मग आता भूमी म्हणते, अगं मला खरंच काही कळत नाहीये की काय चाललंय आपल्यासोबत, आपण या सगळ्यामध्ये आता काय हे करतोय, कसं करतोय, मला खरंच काही कळत नाहीये. बरं त्यावरती मग आता मानसी सांगते, मी तुला खरं सांगू का तर हे सगळं ना म्हणजे अपूर्वाताईच करतायत, पण तरी सुद्धा मला एक प्रश्न पडलाय की अपूर्वाताई हे सगळं का करतील? म्हणजे तसं बघायला गेलं तर त्यांच्या नवऱ्याचा वाढदिवस आहे, जर त्यांच्या नवऱ्याचा वाढदिवस आहे तर आता त्या आपल्याच नवऱ्याचा वाढदिवस का स्पॉईल करतील, काय नक्की तुला वाटते? यावरती भूमी म्हणते, खरंच म्हणू माझं ना डोकं चालेन असं झाले, काय खरं काय खोटं मला काही कळायलाच मार्ग नाहीये आणि म्हणूनच मला आता खूपच चिंता वाटती आहे. त्यावरती मानसी म्हणते, ताई मी खरं सांगू का तर मी सगळं जेवण बनवून बाहेर ठेवलं होतं, मग ते कसं बदललं, कुणी बदललं हे पाहण्यासाठी आपण जर का CCTV footage पाहिलं तर आपल्या घराच्या बाहेर सुद्धा आहेत ना, मग मी बनवलेलं जेवण कुठे गेलं, त्याचं काय झालं हे समजण्यासाठी आपल्याला CCTV footage पाहता येईल ना. यावरती मग आता भूमी सांगते, मनू तू जे म्हणतेस ना ते इतकं सोपं नाहीये, तुला काय वाटतंय अपूर्वा एक पोलीस इन्स्पेक्टर आहे आणि त्यानंतर मग आता ती असे हे पुरावे छोटे मोठे मागे सोडेल, जर तिने खरंच हे केलेलं असेल तर ती CCTV footage ठेवेल असं तुला वाटतंय?
यावरती मानसी म्हणते, ताई हे पण खरंच आहे. आणि भूमी सांगते, जर आत्ता आपण CCTV footage पाहिलं आणि त्यानंतर त्याचा पण तिने जर का तमाशा केला तर हे आपल्यासाठी फारच कठीण असणार आहे. त्यामुळे आता जी परिस्थिती आहे ना, या परिस्थितीमध्ये आपण शांत बसूया, घरातली शांतता भंग होईल असं काहीही वागूया नको. तू हे कपाट बघतेस आपल्या किचनमधलं, म्हणजे आता खरं तर आपल्या घरामध्ये आता इकडे महाजनांच्या घरामध्ये साधं किचनमध्ये असलेलं कपाट सुद्धा कसं व्यवस्थित अरेंज केलेलं असतं, त्यात सुद्धा इकडची गोष्ट तिकडे होत नाही. आणि पण आपल्या घरातली माणसं सुद्धा इकडची तिकडे व्हायला लागलीत, माझ्या मनाला काय वाटत असेल तूच विचार कर. यावरती मानसी म्हणते, ताई मी तुला आज वचन देते की आज जे काही घडलं ना माझ्यामुळे पुन्हा तसं काहीच घडणार नाहीये. व ताई विश्वास ठेव माझ्यावरती, एकदा मला माफ कर आणि माझ्याशी बोलण्याचा अबोला सोड, तुझ्याशिवाय मी आता असं राहू शकत नाहीये, असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता भूमी विचार करते, मनू माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू असं काही करणार नाहीस ही गोष्ट मला 100% माहिती आहे, पण आता नक्की ही अपूर्वाचं काय चाललंय हे मला काही कळत नाहीये, असं म्हणत ती आता फार काही बोलत नाहीये भूमी आणि ती फक्त विचार करते, कारण मानसीला फार काही बोलून या प्रकरणाला हवा देणं हे तिला अजिबात नको असतं. आणि ती सांगते, आपण घरातली शांतता भंग होईल असं काही नको करूया, असं म्हणत ती मानसीकडून वचन घेते आणि ती मानसीला जवळ घेते आणि ती मनातल्या मनात विचार करते, कुठेतरी मी मनूवरती सुद्धा अन्याय करते, तिची बाजू बरोबर असताना सुद्धा आता मला तिला या सगळ्यामध्ये आता सपोर्ट करता येत नाहीये, पण एक दिवस ज्या वेळेला अपूर्वाला धडा शिकवेन ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने मी आता या घराला न्याय मिळवून देऊ शकेन, असं म्हणत ती आता विचार करते आहे. बरं, हे सगळं चालू असताना इकडे भूमी आता किचनमध्ये आहे आणि ती विचार करते, अपूर्वा हे सगळं का करते, म्हणजे आत्तापर्यंत मला वाटत होतं की रागिणी आत्याच्या केसच्या संदर्भात ती आता सगळी माहिती काढण्याचा प्रयत्न करते. जर रागिणी आत्याच्या केसच्या संदर्भात ती सगळी माहिती काढण्याचा प्रयत्न करते तर मग ती घरामध्ये भांडणं का लावते? ती आता ते सगळं जे काही प्रकरण आहे ते तिथल्या तिथे मिटवेल ना, ती असं का करते याचा आता मला सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे, असं भूमी ठामपणे विचार करते आहे. इकडे टेरेसवरती बलदेव आता उदासपणे जे काही घडले त्याच्याबद्दल विचार करतोय आणि त्याच वेळेला तिकडे अपूर्वा केक घेऊन आलेली आहे. Happy birthday Baldev. Baldev म्हणतो, मी तुला म्हटलं होतं ना की मला हा बर्थडे सेलिब्रेट नाही करायचा आहे. यावरती ती म्हणते, हे बघ, तुझ्या घरच्यांच्या सोबत बर्थडे सेलिब्रेट करणं ही तुझी इच्छा होती आणि मी ती इच्छा पूर्ण करणार होते की नाही, मी कोणत्याही प्रकारे आता तुला या सगळ्यामध्ये हर्ट करू देणार नव्हते. मला तुझ्या एकट्यासोबत बर्थडे सेलिब्रेट करायचा होता, पण तरी सुद्धा तुझ्या इच्छेखातर तुझ्या फॅमिलीसोबत बर्थडे सेलिब्रेट करूया असं मी म्हटलं, पण काय केलं त्यांनी, त्यांनी तुझा बर्थडे स्पॉईलच केला ना. माझी काही इच्छा नाही आहे का? तू मला सांग, लग्नानंतरचा तुझा पहिला वाढदिवस आहे आणि एक बायको म्हणून मला इच्छा नसणार आहे का की मी हा वाढदिवस तुझा छानपैकी साजरा करावा?
तर बाकी कोणासाठी नाही तर माझ्यासाठी सुद्धा आता तू हे सगळं करणार नाहीयेस का? बलदेव प्लीज असं वागू नकोस रे, असं म्हणत ती ज्या वेळेला हे सगळं बोलतीये त्यावेळेला बलदेव आता विचार करतोय आणि ठीक आहे अपूर्वा, तुझी इच्छा आहे तर आपण केक कापूया असं आता म्हणायला लागलाय. त्यानंतर अपूर्वा त्याला बसवते आणि हे बघ, अख्ख्या जगाने जरी तुझा वाढदिवस स्पॉईल करायचं ठरवला ना तरी मी आहे ना तुझी बायको, मी तुझा वाढदिवस कधी स्पॉईल करू देणार नाहीये असं म्हणत स्वतःच सगळं केलंय आणि तरी सुद्धा स्वतःच आता साळसूदपणाचा आव आणते आणि आव आणून तिने आता केक कापलाय आणि त्याला हॅपी बर्थडे विश करते, केक काय भरवते, नाटकं काय करते. आणि त्यानंतर ती म्हणते, बलदेव आयुष्यात कुणीही तुझी साथ सोडली ना तरी सुद्धा मी तुझी साथ काही सोडणार नाहीये, अख्ख्या जगाने तुझ्याकडे पाठ फिरवली ना तरी सुद्धा मी काही पाठ फिरवणार नाहीये असं आता गोड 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 बोलून आता त्याला आता भडकवण्याचा ती प्रयत्न करते आहे. आणि बलदेव सुद्धा एकदम तिच्या या बोलण्याला भुललेला आहे. आणि आता त्याच वेळेला अपूर्वा विचार करते, बलदेव तुला दुखवणं हे मला अजिबात परवडणार नाहीये आणि आता त्यामुळे तुला घोळात घेऊनच मला हे सगळं करायला लागेल. तुझ्या घरच्यांच्या विरोधात आता इकडे जायचं असेल तर मला तुला सगळ्यात महत्त्वाचं आपल्या ताब्यात ठेवलं पाहिजे आणि तरच मी हे सगळं करू शकेन असं म्हणत तिचा आता जो काही घाणेरडा डाव आहे तो आता त्याला कळालेलाच नाहीये, पण तिने आता हा डाव खेळलेला आहे आणि तो मात्र त्या डावामध्ये अडकलाय. इकडे आता भूमी बड्डेचं जे काही स्पॉईल झालेले म्हणजे सगळं पार्टीचं सामान वगैरे आहे ते आता एकत्र करत आहे आणि त्याच वेळेला अपूर्वा तिकडे येऊन आता गुलाबजाम खात बसलेली आहे. आणि त्याच वेळेला भूमी म्हणते, काय मिळालं काय तुला हे सगळं करून? म्हणजे घरामध्ये इतका छान कार्यक्रम होता, तो कार्यक्रम तू स्पॉईल केलास आणि कार्यक्रम स्पॉईल करून तू इथे मस्तपैकी आता गुलाबजाम खात बसलेस, तुला लाज नाही वाटत का? असं म्हटल्यावर ती म्हणते, मला कशाला लाज वाटेल, मला जे काही करायचं होतं ते मी 100% केलेलं आहे आणि त्यामुळे मला लाज वाटण्याची काहीही गरज नाहीये. आता तुम्ही तुमचं घर कसं सांभाळायचं याच्याबद्दल बघा, मला या सगळ्यामध्ये पाडण्याची काही गरजच नाहीये, मुळातच मी तुमच्या कशाचाही पार्ट नाहीये असं म्हणत ती आता भूमीच्या अंगावरती ओरडत आहे. भूमी सांगते, हे बघ तू हे सगळं का करतेस, कशासाठी करतेस, मला खरंच काही माहीत नाही. म्हणजे तुझा मोटिव्ह आत्तापर्यंत मला वेगळा वाटत होता, पण आत्ता जे काही तू बोलतेस ना ते बोलणं आणि करणं याच्यामध्ये तुझ्या आता खूपच फरक आहे. अगं काय चाललंय हे तुझं, तुझ्या मनात तरी काय आहे? यावरती अपूर्वा म्हणते, माझ्या मनात काय आहे शेवटपर्यंत तुम्हाला कळणार नाहीये, पण तुम्हाला दोघांना एक्सपोज केल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. कारण कसं आहे ना, तुम्हाला या सगळ्यामध्ये जोपर्यंत शिक्षा मिळत नाहीये तोपर्यंत काहीही झालं ना तरी माझ्या मनाला समाधान मिळणार नाहीये. यावरती भूमी म्हणते, तुझी इतकीच इच्छा आहे ना, मग तू घरामध्ये का हे सगळं स्पॉईल करतेस? यावरती ती सांगायला लागते, हे बघा माझ्या मनात काय चाललंय हे शेवटपर्यंत शेवटपर्यंत मी तुम्हाला कधीच कळू देणार नाहीये असं ती म्हणायला लागते. आणि त्याच वेळेला मग आता भूमी तिला म्हणते, असं काय चाललंय तुझ्या मनामध्ये, तू असं का करायला निघालेली आहेस?
यावरती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते की हे बघ, मला अजिबात याच्याबद्दल काही बोलायचं नाहीये. तुम्ही या सगळ्यामध्ये आता जे काही केलेत ते सत्य जोपर्यंत मी समोर आणत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणारच नाही. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, हे बघ, तू सत्य शोध पण घरात वाद करणं कमी कर. आणि तुला काय वाटते, तू हे सगळं करून मी गप्प बसेन का, तुला सोडेन का? यावरती आता इकडे अपूर्वा सांगायला लागते, तू मला सोडू नकोस पण मी पण तुम्हाला सोडणार नाहीये. यावरती भूमी म्हणते, अगं पोलीस आहेस ना तू, मग पुरावा नसताना असले घाणेरडे आरोप करतेस तरी कसे? यावरती अपूर्वा म्हणते, मी पोलीस आहे ना म्हणूनच हे सगळे आरोप करते. मला माहितीये तुम्ही काय लपवण्याचा प्रयत्न करताय आणि काय लपवू इच्छित आहे. असं म्हणत ती आता भूमीलाच या सगळ्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न करते आहे आणि भूमी तिला समजावते आहे की हे जे काही तुझं वागणं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. पण ती काही ऐकायला तयारच नाहीये. मग त्यानंतर आता इकडे आपल्याला दाखवलं जातं रागिणी आणि पौर्णिमा यांचा सीन. त्यावरती रागिणी म्हणते, काहीही झालं ना तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये या दोघांना सोडणार नाहीये आणि तुझी मला मदत लागेल. जे काही सत्य ते दोघं जण जाणून चाललेले आहेत ना ते सत्य आता खरं आहे असंच आपण त्यांना म्हणायचं. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेव, काय करायचं माहितीये का, त्याने जे काही म्हणजे त्यांच्या मनामध्ये आहे की आपण आता रागिणी पटवर्धन यांना मारले तर ठीक आहे, आपण त्यांच्या मनात हे तसंच ठेवायचं आहे की हो त्यांनीच मारलेलं आहे आणि आपण एक एक करत पुढचे डाव खेळतच जायचे आहेत. आणि इकडे तोपर्यंत आता आकाश आणि भूमी जे काही तो सांगाडा त्या टाकीतनं काढलाय त्याची विल्हेवाट लावतायत आणि तो आपल्या आता अंगणामध्ये पुरण्याचं काम करतायत. यावरती भूमी म्हणते, आकाश मला काय वाटतं माहितीये का, ह्या इकडे आपल्याच लॉनमध्ये पूर्ण हे रिस्की आहे. आकाश म्हणतो, हो मला पण कळतंय हे रिस्की आहे, पण ही रिस्क आपल्याला घ्यायलाच लागेल, आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय नाहीये. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, पण आकाश. आकाश म्हणतो, नाही भूमी, करायलाच पाहिजे हे. मग ती पेटी आहे, ती पेटी आता अंगणामध्ये त्यांनी गाडत आहे आणि त्याच वेळेला अपूर्वा त्यांच्या पाळतीवरती आहे. अपूर्वा तिकडे आलेली आहे आणि अपूर्वा त्यांना रंगेहात पकडती आहे आणि तिला आता हे पाहिल्यावरती आनंद झालेला आहे. आणि आता या सगळ्यामध्ये अपूर्वाला त्या पेटीमध्ये काय सापडणार, खरंच आकाश भूमी यांचं आता हे संपलंय का, येणाऱ्या भागातच कळणार.